एकदा दहावीच्या वर्गामध्ये मराठी विषयाचे शिक्षक दहावीच्या विद्यार्थ्यांना ए दहावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेत होते. परीक्षा होती ती एक साधं सोपं वाक्य लिहिण्याची. ते वाक्य असं की राष्ट्रनिर्मितीमध्ये युवकांची भूमिका. साठच्या पटीमध्ये असलेल्या त्या वर्गामध्ये साठच्या साठी मुलं परीक्षा देतात. परीक्षा संपल्यानंतर गुरुजी मुलांचे पेपर तपासतात. त्या साठ विद्यार्थ्यांच्या पटामध्ये एकोणसाठ विद्यार्थ्यांची वाक्य बरोबर आलेली असतात. एका विद्यार्थ्याचं वाक्य चुकलेलं असतं आणि ती चूक अशी की त्या विद्यार्थ्यानं वाक्याच्या शेवटी पूर्णविराम नव्हे तर प्रश्नचिन्ह वापरलेलं असतं. दुसऱ्या दिवशी गुरुजी वर्गामध्ये येतात आणि एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, सदा कोपऱ्यात बसणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या राजाराम नावाच्या विद्यार्थ्याला उठून उभा करतात आणि म्हणतात की साठ विद्यार्थ्यांमध्ये एकोणसाठ विद्यार्थ्यांची वाक्य बरोबर आली, एका विद्यार्थ्याचं वाक्य चुकलं आणि चुकलेलं वाक्य हे तुझं आहे. अर्थपूर्ण वाक्य झाल्यानंतर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह नव्हे तर पूर्णविराम द्यायचा असतो. हा इयत्ता चौथीच्या वर्गातील व्याकरणाचा नियम तुला माहीत नाही का? प्रश्न विचारलेल्या गुरुजींकडे पाहत तो राजाराम नावाचा विद्यार्थी म्हणतो, बरोबर आहे गुरुजी तुमचं. अर्थपूर्ण वाक्य झाल्यानंतर वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह नव्हे तर पूर्णविराम द्यायचा असतो. हा इयत्ता चौथीच्या वर्गातील व्याकरणाचा नियम आहे. फक्त मला एक सांगा गुरुजी, कर्तव्याची जाण आणि जबाबदारीचे भान नसलेले तरुण जेव्हा मी या राष्ट्रामध्ये पाहतो त्यावेळी राष्ट्रप्रेमापोटी असलेल्या राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये आजचा युवक कुठंतरी काम करतोय का, कुठंतरी भूमिका बजावतोय का, हा प्रश्न निर्माण होतो आणि प्रश्न निर्माण होतो. गुरुजी निरुत्तरित झाले, प्रश्न अनुत्तरित राहिला आणि तोच अनुत्तरित प्रश्न पूर्णत्वाला नेण्यासाठी व्यासपीठावर विचार मंचावरती विषय मांडतोय. राष्ट्रनिर्मितीमध्ये युवकांची भूमिका. ज्ञाते वक्ते आणि रसिक श्रोते नमस्कार. मी स्पर्धक कोड क्रमांक बावन्न. राष्ट्रनिर्मितीमध्ये युवकांची भूमिका हा विषय मांडत असताना राष्ट्र आणि युवकाची व्याख्या, राष्ट्रनिर्मितीमध्ये युवकांना निभावायला लागणाऱ्या भूमिका आणि राष्ट्रनिर्मितीमध्ये युवकांनी निभावलेल्या भूमिका या तीन टप्प्यांमध्ये विषयाचं चिंतन, मंथन आणि संशोधन करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. अठराव्या शतकाच्या सुरुवातीला स्वामी विवेकानंदांनी युवकांची व्याख्या करत असताना सांगितलं होतं की युवक म्हणजे कोण आहे? ज्याच्या देहामध्ये शक्ती आहे, ज्याच्या मनामध्ये उत्साह आहे, ज्याच्या बुद्धीमध्ये करुणा आहे, ज्याचं मातृभूमीवरती प्रेम आहे, जो वाघासारखा शूर आहे आणि सिंहासारखा निर्भय आहे, चारित्र्य ज्याचे शुद्ध आहे, तोच खरा युवक आहे, तोच आदर्श युवक आहे. ही स्वामी विवेकानंदांनी केलेली युवकांची व्याख्या खरंच खूप अवर्णनीय आहे. विद्यार्थी मित्रांनो, हिंदुस्थानचा इतिहास अभ्यासायला गेलात तर असे अनेक युवक दिसतील ज्यांनी राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये स्वतःचं सर्वस्व अर्पण केलं आणि इतिहासाच्या पानावरती त्यांची नावं सुवर्ण अक्षराने लिहिली गेली. रयतेच्या डोहीवरती मायेचे छत्र पांघरणारे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अखंड विश्वाच्या इतिहासामध्ये राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज नावाच्या राजानं अवघ्या सोळा वर्षाच्या युवकानं भारतातीलच नव्हे तर अखंड विश्वातील युवकांना शिकवलं की राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये युवकांनी जगावं कसं. वाघाच्या जबड्यात हात घालून दात मोजितो राज, ही मर्द मराठ्याची जात असे उद्बोधित करणारे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी वयाच्या एकतीसव्या वर्षी स्वतःच्या शरीराची लखतर झाली तरी राष्ट्रप्रेमापोटी निर्माण झालेल्या स्वाभिमानामुळं मरण स्वीकारलं पण शरणागती नाही, अशा त्या छत्रपती संभाजी महाराजांनी त्या वयाच्या एकतीसव्या वर्षी त्या युवकानं भारतातील युवकांना शिकवलं की राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये युवकांनी मरावं कसं. कतरा कतरा लहू से मेरे माटी को कण कण सींचूंगा, कतरा कतरा लहू से मेरे माटी को कण कण सींचूंगा, खुशहाल रहे ये मुल्क मेरा अरदास के पन्नों पे लिखूंगा. मैं भगत सिंह सुभाष चंद्र या कभी आजाद में दिखूंगा, मैं भगत सिंह सुभाष चंद्र या कभी आजाद में दिखूंगा, कोई शब्द आखिरी लिखना हो तो इनकलाब ही लिखूंगा, कोई शब्द आखिरी लिखना हो तो इनकलाब ही लिखूंगा, असं म्हणणारा आणि वयाच्या बावीसव्या वर्षी हसत हसत फासावरती जाणारा तो शहीद राजगुरू भारतातील युवकांना शिकून गेला की राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये युवकांनी स्वतःला कसं अर्पण केलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, या देशाचा इतिहास हा तलवारीच्या पात्यावरती आणि वीरांच्या शौर्यगाथावरती लिहिलेला गेलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज असू देत, शहीद आझम सरदार भगतसिंग असू देत, नाहीतर नेताजी सुभाषचंद्र बोस असू देत, या आणि यांसारख्या अनेक वीरांनी, अनेक युवकांनी राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये महत्त्वाच्या भूमिका बजावल्या आहेत. हे सगळ्यात मोठं वास्तविक आहे. विद्यार्थी मित्रांनो, अठराशे चौऱ्याण्णव साली स्वामी विवेकानंदांनी एका अमेरिकेच्या शहरामध्ये ठणकावून सांगितलं होतं की मला माझ्या देशाचे चैतन्य मनाचे, प्रगल्भ विचारांचे आणि उत्साहाच्या तारुण्याचे शंभर युवक द्या, मी फक्त देशाचे नव्हे तर संपूर्ण जगाचे चित्र बद-, चित्र बदलून दाखवतो. एवढा मोठा विश्वास स्वामी विवेकानंदांनी त्या काळामध्ये भारतातील युवकांवरती दर्शवला होता. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की त्याच स्वामी विवेकानंदांच्या भारतामध्ये आज अनेक तरुणांची, मी असं म्हणत नाही की सर्वच युवकांची, परंतु आज अनेक तरुणांची परिस्थिती ही खरंच खूप दयनीय आहे. आजच्या युवकांची परिस्थिती अशी झाली की आजच्या युवकांचं मन हे व्हॉट्सअपच्या स्टेटसला दिलेलं आहे. आजच्या युवकांचं मस्तक हे Instagram मेसेंजरचं हस्तक होऊन मुलींच्या फेक अकाउंटवरती चॅटिंग करण्यात नतमस्तक झाले आहे. आणि आजच्या युवकाचा मेंदू हा आसारामसारखा भोंदू झाला आहे, जो अश्लील साईडशिवाय दुसरं काहीच पाहत नाही. आणि आम्ही म्हणतोय की आजच्या आमच्या युवकाचं मन, मस्तक, मेंदू सशक्त आहे. परीक्षक महोदय, आमच्या आजच्या युवकांना पबजी आणि ब्लूवेल यांसारखे वेळखाऊ आणि जीवघेणे गेम माहीत आहेत, परंतु वयाच्या तेवीसव्या वर्षी हसत हसत फासावरती जाणारा सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार शहीद आझम सरदार भगतसिंग आजच्या युवकांना माहीत नाही. आजच्या आमच्या युवकांना ऐश्वर्याच्या मुलीचं आणि सैफ अली खानच्या मुलाचं नाव माहीत आहे, परंतु भारताचे माजी राष्ट्रपती होऊन गेलेले doctor A P J Abdul Kalam यांचं पूर्ण नाव आजही भारताच्या अनेक तरुणांना माहीत नाही. मग अशा वेळी भारताला महासत्ता बनवण्याची जा ज्या युवकांची जबाबदारी आहे तो राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये कुठंतरी आपली जबाबदारी जबाबदारी निभावताना दिसत नाही. मग आता केलं काय पाहिजे? कुणीतरी येईल, आपल्या पाठीवर हात ठेवील, आपल्याला जागृत करेल, ही भाबडे आशा आता सोडून द्या. आता उठू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठू सारे रान, आता पेटवू सारे रान, राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये लावू पणाला प्राण या जिद्दीने भारतातील युवक आणि युवक पिढीने झगडायला सुरुवात केली पाहिजे.
दरवर्षी महाराष्ट्र सरकारकडून महाराष्ट्र युवा धोरण राबवलं जातं. हे फक्त महाराष्ट्रातच न राबवता भारतातील प्रत्येक राज्या राज्यामध्ये राबवलं गेलं पाहिजे. युथ अँड युथ एम्पॉवरमेंट नावाचा कार्यक्रम हा भारतामध्ये राबवला जातो. हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये संयोजित करता आला पाहिजे. तेव्हाच कुठेतरी जाऊन भारतातील युवक हा राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये प्रगल्भ होईल. जाताना आणि व्यासपीठाची रजा घेताना फक्त एवढंच सांगतो की जो राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये स्वतःचं सर्वस्व अर्पण करून घेई, जो राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये स्वतःचं सर्वस्व अर्पण करून घेई, जो मदतीचा हात दुसऱ्यास देई. अन्यायाची चीड आणि न्यायासाठी भिडला पाहिजे, अन्यायाची चीड आणि न्यायासाठी भिडला पाहिजे, राष्ट्रप्रेमापोटी राष्ट्रनिर्मितीच्या कार्यामध्ये लढला पाहिजे. असा एक युवक प्रत्येक घरामध्ये घडला पाहिजे, असा एक युवक प्रत्येक घरामध्ये घडला पाहिजे. एवढाच आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.